IC814 The Kandahar Hijack he Webseries Netflix या OTT प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झाल्यापासून वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. या सिरीजमध्ये दहशतवाद्यांची नावं बदलण्याचा आरोप काहींनी केला असून त्यावर बंदीची मागणी केली जात आहे. निर्मात्यांनी जाणीवपूर्वक दहशतवाद्यांची नावं बदलली असा आरोप सोशल मीडियावर केला जात आहे. या सिरीजमध्ये मुस्लिम आतंकवाद्यांना हिंदू नावं दिली आहेत. सिरीजला वाढता विरोध पाहता अखेर माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने Netflix इंडियाच्या कंटेंट प्रमुखांना समन्स बजावले होते. एकीकडे सोशल मीडियावर या सिरीजला तीव्र विरोध होत असतानाच आता हायजॅक करून कंदाहारला घेऊन गेलेल्या विमानाचे खरे पायलट देवी शरण यांनी सिरीजमधील दोन चुकांचा खुलासा केला आहे. 1999मध्ये जेव्हा काठमांडू ते दिल्लीसाठी निघालेली इंडियन एअरलाइन्सची फ्लाईट IC814 hijack करण्यात आली होती, तेव्हा त्याचे पायलट कॅप्टन देवी शरण होते. वेब सिरीजमध्ये ॲक्टर VijayVerma ने या पायलटची भूमिका साकारली आहे. आता देवी शरण यांनीच अशा दोन गोष्टींचा खुलासा केला आहे ज्या घडल्या नव्हत्या, मात्र सिरीजमध्ये त्या घटना दाखवल्या गेल्या आहेत. वेब सिरीजमध्ये विमान जेव्हा कंदाहारला पोचतं तेव्हा त्याचा टॉयलेट चेक होतो. त्यानंतर पायलटच्या भूमिकेतील VijayVerma स्वतः प्लंबिंग लाईनला क्लिअर करतो. ते साफ करून जेव्हा तो परततो तेव्हा विमानातील सर्व प्रवासी त्याचं टाळ्या वाजवून स्वागत करतात. मात्र खऱ्या आयुष्यात अशी घटना घडली नव्हती. द टेलिग्रामला दिलेल्या मुलाखतीत देवी शरण यांनी सांगितलं, मी स्वतः प्लंबिंग लाईन रिपेअर केली नव्हती. तालिबान अधिकाऱ्यांनी एका कर्मचाऱ्याला पाठवलं होतं. त्याला घेऊन मी खाली एअरक्राफ्ट होल्डमध्ये उतरलो होतो, कारण प्लंबिंग लाईन्स कुठे असतात हे त्याला माहीत नव्हतं. सिरीजमध्ये दाखवलं की पायलटने स्वतः ते पाईपलाईन रिपेअर केलं, तर असं काहीच नव्हतं. या वेबसिरीजमध्ये आणखी एक सीन आहे ज्यामध्ये हायजॅक संपल्यानंतर बाहेर येणाऱ्या पायलटला परराष्ट्र मंत्र्यांच्या भूमिकेतील अभिनेते पंकज कपूर सॅल्यूट करतात. देवी शरण यांनी सांगितलं की खऱ्या आयुष्यात असं काहीच घडलं नव्हतं. तेव्हाचे परराष्ट्रमंत्री जसवंत सिंह यांनी मला सलाम केला नव्हता, मात्र त्यांनी एक जेस्चर नक्कीच केलं होतं जे आमच्या प्रयत्नांच्या कौतुकासाठी होतं, पण ते सॅल्यूट मात्र नव्हतं, असं त्यांनी स्पष्ट केलं. खऱ्याखुऱ्या हायजॅकिंगच्या घटनेवर आधारित या सिरीजमध्ये शेकडो प्रवाशांचा त्रासदायक अनुभव आणि त्यांची सुटका करताना सरकारसमोरील आव्हानांचं चित्रण करण्यात आलं आहे. अफगाणिस्तानमधील तालिबान नियंत्रित कांदाहार या ठिकाणी पोहोचण्याआधी ती फ्लाईट अनेक ठिकाणी वळवण्यात आली होती. सिरीजमधील हायजॅकर्सना चीप, डॉक्टर, बर्गर, भोला आणि शंकर अशी सांकेतिक नावं देण्यात आली आहेत. यातील भोला आणि शंकर या नावांच्या वापरामुळे सिरीजवर टीका होत आहे. यात मुद्दाम हिंदू नावं निवडल्याचा आरोप सोशल मीडियावर केला जात आहे.